गट झाले. आता सेमीचा रणसंग्राम आहे. सेमीला सुद्धा या ठिकाणी अकरा गाड्या आणि अकरा गाड्यामधून एक जण फायनलला पात्र ठरणार, कारण नसीब नसीब की बात आहे. इथं नुसती बैल पळून चालणार. आता ड्रायव्हरचा चालकपणा आणि त्याबरोबर सुट्टी मेकरचा चालकपणा कामी येणार आहे.
पहिला फायनलचा मानकरी लढत पाहायला मिळणार.
चालू आहे.
सुटला सुटला या मैदानातला पहिला सेमी सुटला. हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. एकूण अकरा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पड्याल सुंदर अशी गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आणि आड्याल घरणिकीचा राजा. लढत झाली.
समोर बघा, समोर बघा, एक गाडी बघू नका.
पड्याल पळा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि आड्याल पळा गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी.
पुकारतो पुकारतो जाऊ. समोरची स्क्रीन बंद झाली. स्क्रीनवाले काय झाले ते पण यंत्रच आहे आणि तिथं उभे राहिलेल्यांनी वायर दिली केली आहे.
ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स वाले आपण जरा वर यायचं ॲम्ब्युलन्स वाले.
हा थांबा जरा, स्क्रीनवाले स्क्रीन व्यवस्थित करून घ्या आणि अँब्युलन्सवाले थांबा, झेंडा पंच गाड्या सोडू नका, थांबा. आणि ज्यांना.